हाय, नमस्कार. आता 8-10 दिवसामध्ये एक घटना घडली आणि एका आलिशान कारनी पुण्यामध्ये एका मुलाला आणि एका निष्पाप एका मुलाला आणि एका मुलीला उडवले. मग आमचं पोलीस प्रशासन काय करतंय? त्यांना पिझ्झा बर्गर आणून देते. याच्यापेक्षा शोकांतिका कोणतीच नाही. मोठे मोठे गुन्हे करून आमचं सरकार त्यांना पोसतं, ही आमची व्यवस्था आहे. दुसरी गोष्ट, ज्यावेळेस हे म्हणजे मोठे मोठे राजकारणी म्हणा किंवा मोठे मोठे पैशावाले म्हणा, आधी हे जे सामान्य लोक नॉर्मल सामान्य असतात, पैसे भरून जॉब मिळवतात आणि त्यांचे घरं भरवतात, त्यांचे घर भरतात. म्हणजे मोठ्या मोठ्या लोकांच्या राजकारणी का वशिला लावतात, जॉब मिळवतात आणि नंतरच 2 नंबरचे धंदे जे असतात राजकारणी लोकांचे किंवा मोठ्या मोठ्या लोकांचे, तर 2 नंबरचे धंदे चालण्यासाठी ज्यांना हे लोकांनी नोकरी लावले, मग हे मोठे मोठे लोक मग नोकरी लावलेल्यांचे घरं भरतात आणि मग एकमेकाचं आयुष्य चालू ठेवतात. मग याच्यात भरडलं कोण जात आहे? सामान्य जनता. सुव्यवस्था व्यवस्थित पाळल्या जात नाही, कुठल्याही कायद्याचं व्यवस्थित पालन होत नाही. मग हे एकमेकाचे घरं भरतात. पहिले राजकारणी लोकांचे जॉबसाठी घरं भरवतात आणि राजकारणी लोक किंवा मोठे मोठे लोक स्वतःचे 2 नंबरचे धंदे चालवण्यासाठी मग ह्या लोकांचे घरं भरवतात, मग हप्ते देतात त्यांना. मग याच्या सामान्य जनतेचा कुठंच काही फायदा नाही. 5 वर्षाच्या नंतर जागी व्हायचं, 1-2 महिने पाय पडायचं सगळ्या जनतेच्या. आणि आमची जनता एकाच गोष्टी राडून राहते जाती धर्मावरती, हे त्यांना माहिती आहे. आणि मग ते जाती धर्माची डोस पाजायचे आणि निवडणूक लढायची आणि जिंकूनही यायचं. मग भलेही रस्ता नसला गावाला तरी चालतो, काही सुविधा नसल्या तरी चालतात, महागाई वाढली तरी चालते, 700-800चा गॅस डायरेक्ट 2000 गेला तरी चालतो, पेट्रोल वाढलं तरी चालतं, सगळ्या गोष्टी चालतात, पण प्रश्न विचारलेले चालत नाही. हे असं किती दिवस राहणार आहे? समोरचं भवितव्य काय राहणार आहे? जाती धर्मावरतीच देश चालणार आहे की म्हणजे सगळं महागाई वाढली आहे, सामान्य जनतेकडे 1 रुपया राहत नाही आहे, हे कोणालाच काही घेणं देणं नाही आहे, कारण यांचं ऑलरेडी एकमेकाचे घर भरणं चाललं आहे. बेरोजगार 35-35 वर्षाची मुलं बेरोजगार आहे, त्यांचं लग्न नाही आहे, काही नाही आहे, पण कोणालाच काही घेणं देणं नाही आहे. निवडणूक आली का कुठंतरी दंगे करायचे, कुठंतरी म्हणजे लई समाजसेवक आहे बाबा हा राजकारणी नेता असा दाखवायचं, भांडणं करायचे, सोशल मीडियावर टाकायचे आणि मग फेमस व्हायचं. मग आमची जनता 4.5 वर्षाचं सगळं विसरून जाते आणि 6 महिन्याचंच लक्षात ठेवते आणि निवडून देते. पण सामान्य जनतेलाच जागृत होणं गरजेचं आहे, कारण जेव्हा सामान्य जनता जागृत होईल तेव्हा ह्या लोकांनी ऑलरेडी खूप घरं भरले, त्यांना गरज नाही, त्यांच्या 8-8 पिढ्या बसून खाल्लं तरी एवढा पैसा लोकांनी ठेवला आहे. त्यामुळे जागृत होणं गरजेचं आहे, स्वतःच्या हक्कासाठी लढणं गरजेचं आहे. कुठं जरी असले तुम्ही आणि तिथं त्रास सहन करत असले तर लढायला शिका आणि योग्य निवडणूक आल्यानंतर योग्य नेताच निवडून द्यायला शिका. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.